नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बाही उंचीनुसार कॅपहाईट किती घ्यायची म्हणजे मुंढाखोली किती घ्यायची हे पाहणार आहे. तर या इथे आपण पाहूया आधी कॅपहाईट म्हणजे काय. तर ही आपली बाहीची घडी आहे, तर ही बाही उंची आहे, इथून ही आपली बाहीची उंची आहे. तर आपण इथून जे इथपर्यंत बाहीला असा आकार देण्यासाठी जे घेतो इथून हे याला कॅपहाईट असं म्हणतात. तर ते आपल्याला किती घ्यायचं आहे हे आज आपण पाहणार आहे. तर या इथे पहा, मी बाही उंची 5 इंच असेल तर 7 इंचापर्यंत आपल्याला किती कॅपहाईट घ्यायची आहे आणि बाही उंची 9 किंवा त्यापेक्षा पुढे असेल तर किती कॅपहाईट घ्यायची आहे हे आज आपल्याला या इथे पाहायचं आहे. या इथे मी छातीचंही बॉक्स तयार करून घेतलेला आहे. तर या इथे तुम्ही पाहू शकता हे जे अंतर आहे हे आपल्याला परफेक्टपणे किती घ्यायचं आहे हे पाहायचं आहे. तर हा बाहीचा डायग्राम आहे, यावरून तुम्हाला समजलं असेल कॅपहाईट म्हणजे काय. तर आता या इथे पहा 30, जर छाती 30 असेल तर या इथे आपल्याला 5 इंच बाही असेल तर या इथे फक्त आपल्याला 2.5 इंच कॅपहाईट घ्यायची आहे. जर एखाद्या कस्टमरला या इथे जर कमी हवं असेल तर या इथे तुम्ही 3 इंच पण घेऊ शकता, पण 5 इंचापर्यंत जर बाही असेल तर या इथे 2.5 इंच आपल्याला घ्यायचं आहे आणि 9 किंवा त्यापेक्षा पुढे जर बाही असेल तर आपण या इथे 3 इंच घ्यायचं आहे. 32 छातीसाठी आपल्याला या इथे 5 किंवा 7 इंचापर्यंत जर बाही असेल तर या इथे 2.5 इंचच कॅपहाईट घ्यायची आहे आणि या इथे 9च्या पुढे बाही असेल तर 3 इंच घ्यायचं आहे. या इथे 34साठी 3 इंच घ्यायचं आहे आणि या इथे 3.25 इंच घ्यायचं आहे. 36 साईजसाठी या इथेही आपण 3 इंच मुंडाखोली इथून एवढी घेणार आहे आणि या इथे 9च्या पुढे जर बाही असेल तर या इथे 3.5 इंच घ्यायचं आहे. 38 इंचासाठी तसंच सेम या इथे 3 इंच, या इथे 3.5. 40 इंचासाठी पहा या इथे आपण 3.5 इंच घेणार आहे. या इथे आपल्याला 3.5 इंच घ्यायचं आहे कारण ही साईज मोठी आहे. इथून आपली साईज हळूहळू मोठी स्टार्ट होते आणि या इथे आपण 3.75 इंच घ्यायचं आहे, कारण ही साईज मोठी आहे आणि आपली बाही ही लांब असणार आहे, लहान नाही. लहान बाहीसाठी 3.5 इंच, तर 40 इंचासाठी शक्यतो 10 इंच बाही असते. आपण या इथे 3.75 इंच घ्यायचं आहे. 42साठी 3.5, 3.75 इंच आणि 44साठी 3.5 आणि 4 इंच. इथून पुढे आपल्याला लांब बाही असेल तर या इथे 4 इंच घ्यायचं आहे आणि या इथे 3.5 इंच घ्यायचं आहे. तर व्हिडिओ हा छोटासाच आहे पण महत्त्वाचा आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.